उत्तर मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन पण एक क्षण ती वीज तर सगळं आसमंत उजळून टाकते आणि ती गेली एका क्षणानंतर की पूर्वीपेक्षा जास्त गडद अंधकार येतो आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी विजयसारखं का चमकून जाण्यापेक्षा पण सारखं जळत राहिलं पाहिजे त्याच्यानी आणखी पण त्या पेटतात काम करताना ध्येय ध्येयसिद्धीस्थवे कालकुट प्राशीने ही तयारी असते सामान्य सगळ्यांचं सा तसं नसतं अपेक्षितही नाही आणि म्हणून आवश्यक असेल तेव्हा चमकलंच पाहिजे पण चमकतो तेव्हा की आपल्या डोक्यात जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे भैयाजीने एक जगावेगळा मार्ग गे घेतला हे कसं झालं तर हे सगळं करताना इतकं यश मिळू नये विद्याविनयानं शोभते असं म्हणतात तसं त्या कर्तृत्वाच्या उंचीला ही जी विचारांची खोली आहे ती ती शोभून दिसते ती त्यांच्या ठिकाणी होती सगळ्यांमध्ये नसते पाहिण्यासारख्या जवळ नाही त्याच्यामुळे जास्त